नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता भूमीला म्हणत असतो की भूमी अजिबात खचू नकोस. भूमी म्हणते की खरंच रे, मी सगळ्या बाजूने प्रयत्न केले, मी प्रत्येक गोष्ट शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला काहीच हाती लागलं नाही. आकाश म्हणतो की प्लीज शांत हो, मला कळलंय तू सगळं शोधलं असणार आहे. तर भूमी म्हणते की आपल्या ऑफिसचे CCTV footage पण चेक केले, पण ते पण डिलीट करून टाकले होते. खरंच काही कळत नाही मी काय करू. आकाश म्हणतो की भूमी तू शांत हो, हे बघ एक फोटो आलाय असं भूमी त्याला दाखवते आणि हा आपला नाईट वॉचमन आहे संजय आणि हा गायब झाला आहे गेल्या 2 दिवसापासून आणि त्याच्यावरच संशय आहे, म्हणूनच मी एजन्सीकडून फोटो मागवून घेतला होता तर त्याचा फोटो सापडला आहे. आता आकाश त्याचा फोटो बघतो आणि म्हणतो की भूमी मला एक आयडिया आली आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय? आकाश म्हणतो की आपल्या बिल्डिंगच्या बाजूलाच म्हणजेच आपल्या कंपनीच्या बाजूलाच कॉन्क्रीट गॅस्केपची कंपनी आहे आणि तिथे तू जाऊन बघू शकतेस की तिकडे नेमकं काय चालू आहे ते. म्हणजेच त्या CCTVच्या इथून आपल्या मागचा बाजूचा एरिया दिसतो, त्यांच्या CCTV तू चेक केलास तर नक्कीच तुला काहीतरी दिसू शकतं. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की हां खरंच खूप चांगला मुद्दा सांगितलास तू मला शोधण्यासाठी. तेव्हा आकाश म्हणतो की हां याचाच तू शोध घे, म्हणजे तू त्या सत्यापर्यंत पोहोचशील नक्की, तुला नक्की कळेल की तुला कुठे शोधायचं आहे ते. आता हे ऐकल्यानंतर भूमी म्हणते की आकाश खरंच मला या सगळ्याचा खूप त्रास होत होता, पण आता कळलं आहे मला काय शोध घ्यायचा. Thank you आकाश आणि I love you असं ती त्याला म्हणते. त्याच वेळेला आकाशही तिला कबुली देतो आणि ती तिथून निघते. नंतर आता भानुशाली हा फोनवर बोलत असताना म्हणतो की एक काम करा, तुम्ही लवकर तिकडे जाऊन शोधा. तेव्हा रागिनी म्हणते की काय चाललंय, तुम्हाला अगोदर समजलं नव्हतं का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी सगळे पुरावे नष्ट केले होते, पण ती बाजूची कंपनी त्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. आता तुम्ही तिकडे जा आणि तिकडे पहिले कन्सेप्ट कॅस्केटमध्ये जाऊन सगळं मॅनेज करा, त्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. त्यानंतर मग आता आकाश आणि राजा काका हे अगोदरच तिथे पोचलेले असतात आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते की आम्ही तुमच्या मॅनेजरची परवानगी मिळवलेली आहे, आम्हाला काय ते तुम्ही दाखवा. त्याच वेळेला 2 दिवसा अगोदरचं नाईट फुटेज दाखवायला ती सांगते. तेव्हा तो सगळं ते फुटेज दाखवत असतो आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते की बरं हे आहे ते सगळं झूम करून दाखवा, मात्र त्याच्यामध्ये काहीच दिसत नाही आणि त्यात काहीही क्लिअर नसतं आणि याच्यात काहीही संशय येईल असं व्हिडिओमध्ये दिसत नाही. तितक्यातच आता भूमीला अभिजितचा फोन येतो आणि तुला काही सापडले का असं तो विचारतो. तेव्हा ती म्हणते की अजून तरी काही नाही, तुला काही सापडलं का? तेव्हा अभिजित म्हणतो की नाही, मलाही अजून काही सापडले नाही. त्याच वेळेला मग आता अभिजित तिला सांगत असतो ठीक आहे, जर तुला काही समजलं तर मला नक्की कळव. आणि तो मुद्दामच फोन ठेवून देतो आणि म्हणतो की भूमी तुला काहीच सापडणार नाही, तशी आम्ही तरतूदच करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर मग आता रागिनी ही त्या कन्सेप्ट गॅस्केटच्या कंपनीच्या बाहेर पोचलेली असते. तिकडे काही करून तिला CCTV manage करायचं असतं. ती म्हणते की ऑपरेटिंग रूम कुठे आहे नक्की मला कळत नाही, कुठे जायचं असेल. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की आता काही सापडलं नाही काका, जाऊया. तितक्यात तो माणूस म्हणतो की थांबा थांबा एक मिनिट.
हा रात्रीचा दुसरा बॅक साईडचा कॅमेरा मी दाखवलाच नाही तुम्हाला. भूमी म्हणते की मग दाखवा ना तो कॅमेरा. आणि तो कॅमेरा बघत असताना त्याच्यामध्ये तो नाईट वॉचमन जो संजय असतो त्याचा चेहरा भूमीला दिसतो. भूमी म्हणते की राजा काका हा बघा, मला एजन्सीकडून त्या संजयचा नंबर मिळाला आणि फोटो देखील. तर ह्या फोटोमधला संजय आणि हा माणूस सेम आहे बघा, पण त्याच्याबरोबर हा जो कोण व्यक्ती आहे तो कोण आहे? तो पाठमोरा दिसतोय, तो सरळ का दिसत नाहीये? तेव्हा मग आता भूमी म्हणते की याला गाडीत बसून कुठे पाठवले आणि त्या गाडीचा नंबर जो दिसतो तो झूम करायला सांगते आणि तो झूम आउट करून भूमी त्याचा नंबर मोबाईलमध्ये नोट डाऊन करून घेते आणि तिथे काहीतरी ट्रॅव्हल्स, अमृता ट्रॅव्हल्सचा नंबर लिहिलेला असतो. आणि म्हणूनच भूमी म्हणते की मी आता ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये जाते आणि ही गाडी नेमकी कुठे गेली काय याची सगळी चौकशी करते, तेव्हा आपल्याला कळेल की हा संजय कुठे गेला आहे. त्यानंतर राजा काका म्हणतो की हा जो काय कोणी माणूस आहे ना पाठमोरा उभा आहे तो ओळखीचा वाटतोय, कोण असेल तो, असं आता राजा काका म्हणत असतात. त्याच वेळेला भूमी म्हणते की जाऊ दे, आपल्याला आता एक तरी क्लू महत्त्वाचा मिळालेला आहे जेणेकरून आपण पुढे जाऊ शकतो. आता भूमीला तो क्लू मिळाल्यामुळे खूपच बरं वाटलेलं असतं आणि नंतर भूमी त्या ॲडमिनला thank you असं म्हणते आणि पुढे निघून जाते. तर इथे रागिणीनेही ऑफिसमध्ये प्रवेश केलेला असतो. ती त्या गॅस्केट कंपनीच्या आतमध्ये शिरते. तेव्हा राजा काका म्हणतात की भूमी तू एक काम कर, तू या ट्रॅव्हल्समध्ये चौकशी कर की हा नेमका संजय मोरे गेलाय कुठे आणि मी बाकीचं बघतो. आणि मला आता कळलं की त्या 2 दिवसामध्ये जे माणसं आपल्या इथे ती भिंत घालण्याचा प्रयत्न करत होते, म्हणजेच भिंत तयार करत होते, ती व्यक्तीही लवकरात लवकर आपल्याला सापडू शकते, म्हणजे आपल्याला तिथूनही काहीतरी क्लू मिळू शकतो. तेव्हा दोघंजणही आता त्याच गोष्टीबद्दल बोलत बोलत पुढे गेलेले असतात आणि रागिणी मात्र ॲडमिनचा रूम शोधत त्या रूमपर्यंत येते आणि ऑपरेटिंग रूमच्या आतमध्ये ती शिरते आणि भूमी आणि राजा काका आता बाहेर गेलेले असतात. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे तो ऑपरेटर हा काही व्हिडिओज बघत असताना तिथे रागिणी येते आणि तितक्यातच तिला रागिणी आत्या असा मागून आवाज येतो आणि ती दचकते. तेव्हा मागे वळून पाहते तर राजा आणि भूमी असतात. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की रागिणी आत्या तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती म्हणते की अगं मला समजलं की तुम्ही दोघे इथे आले आहात म्हणून मी इथे आले तुमच्याकडे, काही क्लू मिळतोय का हे बघण्यासाठी. तेव्हा भूमी म्हणते की अच्छा म्हणून तुम्ही इथे आला होतात का? तेव्हा ती म्हणते की हो, मला अभिजितकडून समजलं की मी इकडे तुम्ही आहात म्हणून मी इथे आले. काय झालं, काही क्लू सापडलाय का? तेव्हा भूमी म्हणते की हो, एक महत्त्वाचा क्लू सापडला आहे. ती म्हणते की देव झालं, बरं झालं, देव करो आणि सहसच काहीतरी लवकर काही काही सापडत राहो. बरं मला सांग काय क्लू सापडला आहे? त्याच वेळेला ती म्हणते की अहो हा जो संजय आहे ना, हा संजय कुठेतरी एका गाडीने निघून गेला आहे, तिथे ट्रॅव्हल्समध्ये मी चौकशी करणार आहे, म्हणजे कसं मला लवकरच समजेल की काय करायचं आहे ते. भूमी म्हणते की बरं चला आत्या, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, लवकरच सगळी शोधाशोध केली पाहिजे, मी पुढे निघते असं म्हणून भूमी तिकडून निघायला लागते. आता रागिणीला मात्र धक्का बसतो.
रागिणी म्हणते की आता काय करायचं, ही भूमी काही लवकर तिथे पोचली तर, म्हणून ते भानुशालीला फोन करत असते आणि भानुशाली मात्र फोन उचलत नसतो. आता भूमी म्हणते की मला लवकरात लवकर ते संजय सापडले पाहिजे, त्याला धरूनच मी इथे आणते, म्हणजे कसं मला लवकर सगळं सापडेल. त्याच वेळेला संजय मोरे अशी घराची पाटी बाहेर लिहिलेली असते आणि भूमी म्हणते की हेच ते संजयचं घर, घर पण उघडं असतं, म्हणून भूमी आतमध्ये प्रवेश करते आणि म्हणते की संजय, संजय कुठे आहात तुम्ही, बाहेर या लवकर, असं म्हणून ती ओरडत असते. पण मात्र तिला कुठेच तो दिसत नाही. ती आतमध्ये बघते, सगळी रूम चेक करते, पण तिला तो कुठेच सापडत नाही आणि ती पुन्हा बाहेर येते. तर रागिनी आता अभिजितपर्यंत पोहोचलेली असते आणि ती म्हणते की इथे चहा काय डोसत बसलाय, तुला मी लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, तू काय करतोयस काय, तुझं तुला कळतंय का? तेव्हा तो म्हणतो की आई अगं मी लक्ष ठेवूनच आहे तिच्यावर, पण काय करणार, मी जरा इथे वेळ काढत होतो. ती म्हणते की वेळ काढायला अजिबात वेळ नाही आहे, एकतर हा भानुशाली हाही फोन उचलत नाही आहे, काय करू मला काही कळत नाही. भूमी आता त्या संजय मोरेपर्यंत पोहोचली आणि जर तो तिच्या हाताला लागला तर आपला सगळा खेळ संपेल. तो मोरे त्या भानुशालीचं नाव घेईल, नंतर भानुशालीमुळे माझं नाव, आपलं अस्तित्व पणाला लागण्याची वेळ आली आहे, कळते का तुला? इतक्यात भानुशाली रागिनीला फोन करतो आणि म्हणतो की मॅडम बोला, तुम्ही फोन करत होतात. तेव्हा ती म्हणते की मी सकाळपासून तुम्हाला फोन करते, आहात कुठे तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की अहो माझा फोन आहे ना जरा पडला होता खाली, निसटला म्हणून आता रिपेअर केला, बोला काय झालं? तेव्हा ती म्हणते की आहात कुठे तुम्ही? ती भूमी त्या संजय मोरेच्या अलिबागच्या घरापर्यंत पोचलेली आहे. तेव्हा तो म्हणतो की अच्छा, भूमी ना खूपच स्मार्ट आहे, खरंच ती खूप हुशार आहे, एखाद्या वकिलाची बायको शोभते. त्याच वेळेला रागिनी म्हणते की तुम्ही तुमचे मांडे भाजायचे बंद करा, आधी काय करायचं ते बघा, जर तो संजय मोरे सापडला तर तुम्ही तर जालच, मला पण अडकवाल. तेव्हा संजय तिथे नाही, संजयला मी कधीच तिथून हकलवलंय आणि दुसरी गोष्ट मला माहीत होतं भूमी त्याच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून मी ऐन टाईमला प्लॅन चेंज करून टाकला होता. आता रागिनीचा जीव भांड्यात पडतो, ती म्हणते की गुड, चांगलं प्लॅनिंग केलं तुम्ही, आणि नंतर ती फोन ठेवते. आता रागिनी म्हणते की चल अभिजित आपण इथून निसटूया. तेव्हा तो म्हणतो की अगं आता तर तू टेन्शनमध्ये होतीस, आता लगेच म्हणतेस की जाऊया. तेव्हा भूमी म्हणते की रागिनी आत्या मला यांच्यासारखी कोणीतरी दिसली. नंतर ती विचार करते की नाही आत्या इथे कशाला येईल, आणि ती पुन्हा जायला निघते. नंतर पौर्णिमा किचनमध्ये येते आणि म्हणते की काही जेवण बनवलंय की नाही बनवलंय, या घरात ना काहीतरी सुतक लागलंय असंच करतात, अजिबात काही जेवण बनवलेलं नाही, मला भूक लागली, आता मी काय करू. त्याच वेळेला ती म्हणते की हा म्हातारा आहे तरी कुठे. तेव्हा रघुला ती आवाज देते आणि रघु काका धूप ओवाळत असतात. तेव्हा ती म्हणते की हे काय चाललंय काय तुमचं, घरभर धूप फिरवताय, जेवणाचा काही पत्ता आहे की नाही? तेव्हा तो म्हणतो की काय आहे ना बाईसाहेब, कोणालाही भूक लागली नाही म्हणून. तेव्हा ती म्हणते की कोणालाही भूक लागली नसेल, सगळेजण असतील सुतकात, पण मला तरी लागली आहे ना भूक, मला जेवण हवं आहे आणि मी या घरातलीच आहे ना. तेव्हा रघु काका म्हणतात की काय आहे ना बाईसाहेब, आकाश बाबांना जेलमध्ये नेल्यापासून कोणालाच भूक लागलेली नाही, सगळे त्यांना सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की हे बघ, मला बाकीचं काही सांगू नको, ही त्याची कर्म आहेत जो तो भोगतोय आणि त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांना कशाला त्रास द्यायचा. सगळ्यांनी जेवण केलं नाही तरी मला भूक लागली, मला जेवण हवे. आणि ती त्याच्यावर हात उचलायला जाते, तेवढ्यातच मानसी येते. मानसी म्हणते की अगं काय काय करतेस काय तू?
निदान बुद्धीचं नाही वयाचं तरी भान ठेव. अगं तू आहेस केवढी ते केवढेत, त्यांच्या वयाचा मान ठेवणं तुला नाही जमत का? तेव्हा ती म्हणते की याला समजत नाही का नोकराने कसं वागायचं ते, माझ्यावर उलटं कसं बोलत होता तो. तेव्हा मानसी म्हणते की हे बघ, एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, ते वयाने मोठे आहेत आणि तू तुझी अक्कल आणि बुद्धी तर गहाण ठेवलीच आहेस, पण वयाने मोठे असलेल्या व्यक्तीच्या वर हात कसा उचलू शकतेस तू? तेव्हा पौर्णिमा म्हणते की त्याला आकाशची कौतुका गायची होती ती गावीत त्याने खुशाल, पण मला उपाशी राहायचं नाही आहे, मला भूक लागली आहे, या घरात काहीच बनवलं गेलं नाही आहे म्हणून माझी चिडचिड झाली. मानसी म्हणते की हे बघ, आम्हाला सगळ्यांना आकाश भाऊजींना सोडवण्याची पडली आहे, तुला जर भूक लागली असेल तर तू तुझं तुझं बनव आणि खा ना. तेव्हा ती म्हणते की का, कशाला, या घरात जेवण बनणारच नाही आहे की काय? आणि हो गं, तू कोण मोठी आलीस सांगणारी? तेव्हा ती म्हणते की हे बघ, ताईने जर हे तुझं बघितलं ना तर ताई तुला बरोबरच करेल. ती म्हणते की तुझी ताई जाऊ दे, ती तिच्या नवऱ्याची कर्माची फळं भोगते ते बघ, सगळी कशी फिरते इकडे तिकडे सोडवण्यासाठी आणि तो नाहीच सुटणार आहे, अगं त्याची कर्मच आहेत ती. तेव्हा ती म्हणते की तू असं कसं बोलू शकतेस आकाश भाऊजींच्या बाबतीत, त्यांनी किती चांगलं केलं आणि तू ताईचंही वाईट कसं चिंतू शकते, तिच्यामुळे आपण या घरामध्ये आलो आहोत, आपल्याला सुनेचा दर्जा मिळाला आहे. ती म्हणते की तिच्यामुळे नाही, मी इथे माझ्या कर्मांमुळे आले. तेव्हा ती म्हणते की मग त्याच कर्मांमुळे इथे आम्हाला दरवाजात घरात सगळ्यांना तू भिकेला लावतेस असंच वाटतंय. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हे बघ, तुला जे काही समजायचं आहे ते तू पण एक गोष्ट नक्की आहे की हे आकाश भाऊजींचे सगळे कर्म आहेत, त्यांनी काहीतरी चुकीचे केले आहे ना म्हणूनच हे सगळं त्यांच्या बाबतीत घडतंय. तेव्हा मानसी मात्र खूपच चिडते. ती म्हणते की त्यांना बोलणं तू आधी थांबव, कळलं? दोघींचीही वाद लागतात. तितक्यात अथर्व येतो आणि म्हणतो की हे काय चाललंय काय तुमचं, तुमचा दोघींच्या भांडणाचा आवाज अगदी बाहेरपर्यंत येतो आणि आजीने ऐकलं तर आजी काय बोलली याचा तरी जरा विचार करा, जरा शांत व्हा. त्याच वेळेला पौर्णिमाचं तोंड मात्र चालूच असतं. अथर्व तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो की हे बघ, आकाशची जो लोक इज्जत ठेवत नाहीत आणि त्या लोकांना या घरात किंवा आमच्या मनातही स्थान नाही, फक्त इतकंच लक्षात ठेव की तुला या घराच्या बाहेरही काढायला कमी करणार नाही, हाकलून देऊ, असं तो तिला खूपच चिडून बोलतो. आणि त्याच वेळेला पौर्णिमाचा आता तोंड बंद होतो आणि अथर्वने फायनली येते पौर्णिमाला तुला घरातून बाहेर काढू अशी धमकी दिलेली असते. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही शोधत शोधत संजयपर्यंत पोचत असते. ती जागोजागी त्याचा फोटो दाखवून त्याचा पत्ता शोधत असते. तर आता इथे संजय हा एका टपरीवर चहा पीत बसलेला असतो. तेवढ्यातच आता भूमीला एक माणूस म्हणतो की तो बघा, तो काय तिथे चहा पीत बसला आहे आणि भूमी त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचते. आता भानुशाली म्हणत असतो की भूमी, तू माझ्याशी लग्न कर, मग मी आकाशला सोडवतो. त्याच वेळेला ती त्याच्या जोरात कानाखाली वाजवते आणि म्हणते की तुला काय वाटलं, मी आकाशला सोडवण्यासाठी तुझ्याशी लग्न करेन? अजिबात नाही. एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, मी फक्त आकाशशी आहे आणि त्याच्याशीच मी लग्न केले आहे आणि इथून पुढे जर मला पुन्हा हे सगळं बोललास तर लक्षात ठेव. आणि भूमी त्याच्या नाकावर टिचून तिकडून निघून जाते. त्याच वेळेला आता भानुशाली खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की भूमी, हे तुला खूपच महागात पडेल. तू माझ्याबरोबर जे काही वागली आहेस ना, माझ्या कानफाटात मारून तू खूप मोठी चूक केली आहेस. आता आकाशला सोडवण्यासाठी तुला माझ्याशीच कशाप्रकारे पुन्हा लग्न करावे लागणार आहे ना, हेच तू बघत राहा, मी नक्कीच हे सगळं करणार असं भानुशालीने आता शपथ घेतलेली असते आणि भूमी मात्र त्याच्यासमोरून निघून गेलेली असते. आता या सगळ्यामधून आकाशला भूमी कसं सोडवणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.